काहीच दिवसांपूर्वी 12वीचे पेपर संपले, विद्यार्थ्यांचं टेन्शन कमी झालं. आता बोर्डाकडनं पेपर तपासणीची लगबग सुरू आहे. अशातच विरारमध्ये एका शिक्षिकेनं उत्तरपत्रिका तपासण्यासाठी घरी आणल्या होत्या, मात्र घराला आग लागली आणि आगीमध्ये संपूर्ण उत्तरपत्रिकांचा गठ्ठा जळून खाक झाला. या प्रकरणी आता चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात येणार असल्याचं स्पष्टीकरण शालेय शिक्षण विभागानं दिलंय. मात्र या प्रकारानंतर संताप व्यक्त केला जातोय.
विरारमध्ये शिक्षिकेच्या घराला आग, उत्तरपत्रिका जळून खाक. तपासणीसाठी आणलेल्या उत्तरपत्रिका आगीत खाक. उत्तरपत्रिका घरी नेल्या कशा, चौकशीनंतर कारवाईची शक्यता. विरारमध्ये 12वीच्या उत्तरपत्रिका जळाल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. शिक्षिकेनं उत्तरपत्रिका तपासण्यासाठी घरी आणल्या होत्या, मात्र घरात लागलेल्या आगीमध्ये संपूर्ण उत्तरपत्रिकेचा गठ्ठा जळालाय. यामुळे खळबळ माजली. कामानिमित्त शिक्षिकेच्या घरातले लोक बाहेर गेले. त्यांचं घर बंद असताना शॉर्ट सर्किट झाल्यानं घरामध्ये मोठी आग लागली आणि यामध्ये उत्तरपत्रिका जळून खाक झाल्यात. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. प्राथमिक माहितीत प्राध्यापकानं उत्तरपत्रिका शिक्षकांना तपासायला दिल्या होत्या. उत्तरपत्रिकांची तपासणी पूर्ण झाली होती. नियमानुसार उत्तरपत्रिका शाळेत तपासणं बंधनकारक आहे. तरीही संबंधित शिक्षिकेनं उत्तरपत्रिका तपासायला घरी आणल्या. घरी आग लागल्यानं काही उत्तरपत्रिका जळून खाक झाल्या. दरम्यान या संपूर्ण प्रकाराची चौकशी करण्यात येईल आणि कारवाई केली जाईल अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंनी दिली आहे.
त्या उत्तरपत्रिका तपासण्याच्यासाठी त्या शिक्षकांना दिलेल्या उत्तरपत्रिकांची तपासणी झाली. त्याची मार्कशीट पण तयार होऊन शाळेमध्ये आहे आणि त्या ज्या काही मॅडम घरी उत्तरपत्रिका घेऊन गेल्या होत्या, हे कायद्याने पण चुकीचं आहे. आणि आपण जर बघितलं की पुढच्या याच्यात ते काही जळून आढळून आलेले आहेत.
राज्यात सध्या शिक्षण विभागाकडून 12वी बोर्डाच्या उत्तरपत्रिका तपासण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. उत्तरपत्रिका शाळेत तपासल्या पाहिजेत असा नियम असताना या शिक्षिकेनं नियम मोडत उत्तरपत्रिका घरी तपासायला आणल्या आणि त्या जळाल्या. आता या निष्काळजीपणामुळे विद्यार्थ्यांच्या भविष्याचा प्रश्न मात्र ऐरणीवर आलाय. प्रथमेश तावडे, Zee 24 taas, Vasai.